राजापूरजवळच एक लहानसं गाव, निसर्गाच्या कुशीत वसलेलं. तेथील लाल माती, झाडांचा सळसळ आणि सागराच्या लाटांचा आवाज, या निसर्गरम्य वातावरणात वाढलेली स्वानंदी. आधी साधी, सौजळ, पण मनात काहीतरी वेगळं करण्याची धग असलेली मुलगी. आई बाबा दोघं शेतकरी. घरात भातशेती, काही नारळाची झाडं आणि हक्काचं जुनं छोटूसं कौलारू घर. मोबाईल म्हणजे बाबाचा साधा फोन आणि इंटरनेट हे फक्त शाळेमध्ये, प्रयोगशाळेतच पाहिलेलं. पण स्वानंदीला कॅमेऱ्याच्या माग मागचं विश्व जुनागत होतं. शाळेत असताना स्वानंदी निबंध, गोष्टी आणि कविता छान लिहायची. पण कोणालाच माहीत नव्हतं की ती स्वप्न काय बघते. कोकणातलं सौंदर्य जगापर्यंत पोहोचण्याचे. शालेय जीवनानंतर तिनं स्थानिक महाविद्यालयात बी ए सुरू केलं. तेथे तिला एका शिक्षकाने दाखवलं, युट्यूब म्हणजे काय. पहिल्यांदाच तिने पाहिलं गाव, खेडी, निसर्ग दाखवणारे व्हिडिओज. लाखो लोक पाहतात. ही हरवून गेली. मनात विचार आला, आपलं कोकण तर यापेक्षा कितीतरी सुंदर आहे. का बरं कुणी आपलं कोकण दाखवत नाही? शिक शिकवणीने मिळवणाऱ्या थोड्या पैशातून तिने एक स्टँड मोबाईल घेतला, एक सेकंड मोबाईल घेतला. गावाच्या टेकडीवर जाऊन ती व्हिडिओ शूट करायची. नारळाचं झाडं, आंब्याची फुलं, पोकळीचा बाग, सागर किनारा, गावातल्या आज्यांची गोष्ट, आईच्या अळसा अळसाचं फणसाचं कालवण. तिने चॅनलचं नाव ठेवलं स्वानंदी कोकण, स्वानंदीचं कोकण. पहिल्या काही महिन्यात पाच दहाच व्ह्यूज यायचे. काही मित्र हसले, काही जण म्हणाले, हे काय खेळ खेळत बसली? पण ती थांबली नाही, कारण तिला माहीत होतं, तिचा विश्वास होता कोकणावर कोकणावर काही. यशाचे पहिले टोक. एका दिवशी तिनं आपल्या गावातील शाळेवर व्हिडिओ बनवला. शाळा जिथून आपलं जगणं शिकायचं सुरुवात झाली. त्यावर एक मोठा व्हिडिओ मोठ्या यूट्यूब क्रिएटरचं लक्ष गेलं. त्याने तो व्हिडिओ शेअर केला आणि मग काय, सबस्क्रायबर वाढू लागले. कमेंटमध्ये लोक म्हणू लागले, तुमचं कोकण स्वर्गासारखं आहे, तुमचं बोलणं खूप शांत आणि खरंच वाटतं. आई-बाबांच्या डोळ्यातून आनंद अश्रू आले. मुलगी आमची पण ओळख झाली. आता साऱ्या महाराष्ट्राला स्वानंदीचं यूट्यूब चॅनल स्वानंदी कोकण हळूहळू लोकांच्या हृदयात घर करत होतं. तिचं बोलणं साधं, व्हिडिओमध्ये कोकणची खरीखुरी झलक आणि तिचा आत्मविश्वास आवाज, त्यामुळे लोक तिला आपलंच मानू लागले. पण गावात मात्र काही लोकांना हे सगळं खटकत होतं. गावातले काही पुरुष म्हणत आहे होते, हे काय मुलींना मोबाईल घेऊन फिरायचं म्हणजे शोभतं का? नोकरी धंदा काही नाही, फक्त व्हिडिओ काढते. कुणी पाहतं का असं?
स्वानंदी ऐकायची, पण पाहून हसून दुर्लक्ष करायची. ती मनात म्हणायची, माझं काम बोलू दे. आईचा आधार, बाबांचं सामर्थ्य. एक दिवस एका नातेवाईकाने घरात येऊन आईला बोल सुनावलं. "लक्ष्मी, मुलीची मुलीला अक्कल द्या. सगळ्या गावात नाव जातंय तुमचं." आई शांतपणे म्हणाली, "माझी मुलगी जे करते त्यात तुम्ही तिच्या पाठीशी आहोत. आम्ही तिच्या पाठीशी आहोत. आज ती मोबाईल घेऊन फिरते, उद्या ती कोकणासाठी जगात काहीतरी मोठं करेल." स्वानंदी हे ऐकत होती. तिच्या डोळ्यातलं पाणी आलं. पण तिचा आत्मविश्वास वाढला. पहिलं मोठं यश एका संध्याकाळी तिने एका गावकऱ्याच्या माठातून गार पाणी पिण्याचा व्हिडिओ अपलोड केला. त्यात ती म्हणाली, "ही आहे आमच्या गावची थंड माठातलं पाणी आणि गावकऱ्यांच्या मायेचा गारवा." हा व्हिडिओ एका मोठ्या मराठी फेसबुक पेजवर शेअर झाला. चोवीस तासात दोन लाख व्ह्यूज आले. सकाळी उठल्यावर मोबाईलमध्ये फक्त नोटिफिकेशन नोटिफिकेशन होतं. "ताई, तुमचं बोलणं ऐकून रडू आलं. माझं गाव आठवलं." स्वानंदी स्वानंदी कोकणच खरं सौंदर्य दाखवत स्वानंदीचा विश्वास पक्का झाला. ही सुरुवात आहे. आता मागे मला फिरायचं नाही. मिळालेला पगार युट्यूब पगारा यूट्यूबवरून तिला मिळालं पहिलं उत्पन्न फक्त सत्याऐंशी सात हजार आठ हजार सातशे रुपये. पण ती रक्कम तिने आईच्या हातात दिली आणि म्हणाली, "आई, या पैशातून तू तुझी जुनी साडी बदल." आईचा गळा आईचा गळा भरून आला. बाबाच्या डोळ्यातून पाणी पुसलं आणि म्हणाली, "मुलगी आमची, पण तिच्या जगात आता सगळं कोकण आहे." स्वानंदी स्वानंदीचं युट्यूब चॅनल आता कोकणाच्या बाहेरही पोहोचलं होतं. महाराष्ट्राच्या विविध भागातून, अगदी परदेशातून तिला संदेश येत होते, "तुझ्या व्हिडिओने आमच्या आठवणी जागवल्या. स्वानंदी, तुझं चॅनल पाहून आम्हाला लहान मुलांनी कोकणात यायचे हट्ट धरला आहे." कोकणात तरी तिला मुंबईतल्या मोठ्या सांस्कृतिक कार्यक्रमात बोलवलं. तुम्हाला तुम तुम्हाला कोकणाच्या सांस्कृतिक राजदूत म्हणून सन्मानित करायचं आहे." स्वप्नाच्या स्वप्नाच्या हो झोतात. पण त्या गाव रात्री गावाच्या सणासारखा माहोल होता. स्वानंदीचा फोटो गावाच्या चौकात झळकला होता. पण यश जितकं गोड तितकंच कडवटसुद्धा असू शकतं. आता तिच्या नावाने जळणारे लोकही वाढले होते. एक दिवस एक गावकरी जोरात म्हणाला, "युट्यूबवर आयुष्य काय असतं? उद्या जर बंद पडलं तर काय करशील? गावातल्या गावाला नोकरीचं नाव गावाला नोकरीचं नाव नाही आणि ही शोबास शोबासपणा करते शाबासपणा करते." स्वानंदीचं मन दुखावलं. घरात येऊन ती आईच्या मांडीवर डोकं ठेवून रडली. आई तिचं केस कुरवाळत म्हणाली, "मुली, झाड जेव्हा फळ देतं, तेव्हा दगडे खायला लागतं. तू तुझं काम कर, बाकी सगळं जग पाहील. एक दि नवीन दिशा. कोकणातील मुलीला व्यासपीठ. स्वानंदी ठरवलं, माझं चॅनल फक्त माझं नको, माझ्यासारख्या इतर गावातील मुलींनाही दाखवायचं आहे. तिनं एक नवीन सिरीज सुरू केली, गावातल्या लेकी. प्रत्येक आठवड्याला एका गावातील जिद्द मुलीची गोष्ट. कधी एका एखाद्या मासेमारी करणारी तरुणी, तर कधी भातशेती करणारी, कधी काठी घेऊन गुरं राखणारी, पण शिक्षण घेणारी स्वानंदी. त्या मुलीचं वैश त्या मुलीनं वैश्विक व्यासपीठ झाली. एक दिवशी तिच्या इनबॉक्समध्ये एक मेल होता. तिला विश्वासच बसला नाही की तिच्या मोबाईलमधून गावातल्या मातीतून थेट जगातील व्यासपीठावर पोहोचली पोहोचलेली स्वानंदी. बाबा फक्त एकच वाक्य बोलले, कधी वाटलं नव्हतं की आमची मुलगी गावरान मराठी बोलणारी इतक्या मोठ्या इतक्या मोठ्या जगाला कोकण समजावेल. शाळेची दुरुस्ती झाल्यावर पहिल्या दिवशी स्वानंदी स्वानंदीने तिथे एक छोटा कार्यक्रम घेतला. जुन्या मुख्याध्यापकाला बोलवलं आणि शाळेच्या भिंतीवर एक ओळ लिहिली, जिथं मी उभं राहिले, शिकले, तिथंच आता उभं राहिलं माझं स्वप्न. शाळेतल्या मुलांच्या डोळ्यात चमक होती. चमक होती. त्यांना दिसत होते की आपलीच लेक मोठी झाली, पण गावाला विसरली नाही. तिच्या नावाने आता कोकणातील अनेक कॉलेज प्रेरणादायक भाषण देऊ लागले. अनेक तरुण मुली म्हणू लागल्या, आम्हालाही स्वानंदीसारखं काहीतरी वेगळं करायचं आहे. स्वानंदी म्हणायची, स्वप्न पहा, मी फक्त डोळ्यात पण ती फक्त डोळ्यात ठेवू नका, रोज काहीतरी करा. त्यासाठी एक विशेष सामान्य. वर्षाअखेरीस तिला एक पत्र आलं, महाराष्ट्र राज्य शासनाकडून कोकण भूषण पुरस्कारासाठी तुमचं नाव निवडलं गेलं आहे. स्वानंदी गप्प झाली. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. अश्रू ओघळले. आई बाबांना तिला घट्ट मिठी मारली. बाबा म्हणाले, आज आज आमच्या नुसत्या लेकीनं नव्हे, तर आमच्या मातीनेही मान उंच केली आहे. शे कथेचा शेवटच नाही, तर आजही स्वानंदीचे कोकण हे यूट्यूब चॅनल लाखो लोक पाहतात. पण तिची खरी कमाई म्हणजे कोकणातली शेकडो तरुण तरुणीला मनात चेत चेतवलेली जिद्द. ती म्हणते, माझी वाट सोपी नव्हती, पण माझा पाय जमिनीवर होता. मातीचं प्रेम होतं आणि त्या मातीला मातीने मला उंच केलं. तुम्हाला ही स्वानंदीताईची कहाणी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. काही चुकलं असेल तर नक्कीच माफ करा. तर ही कहाणी आवडली तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल, पूर्ण कहाणी वाचल्याबद्दल आणि ऐकल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. भेटू पुन्हा.